नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आपण आज पाहणार आहोत वडवणी इथलं रेल्वे स्टेशन जे आहे ते रेल्वे स्टेशनची आपण संपूर्ण अशी माहिती घेणार आहोत. खूप दिवसानंतर आपण हा व्हिडिओ काढत आहोत, कारण की बरंचसं काम हे अद्याप झालं नव्हतं आणि थोडं हळूहळू गतीने हे काम चालू होतं. तर आता बऱ्यापैकी वडवणी इथल्या रेल्वे स्टेशनचं काम चालू आहे आणि खूप दिवसानंतर आपण अपडेट टाकत आहोत. पूर्ण बघा एवढी अपेक्षा करतो. चला तर चालू करूया आजचा व्हिडिओ वडवणी रेल्वे स्टेशनचा. तर मित्रांनो, तुम्ही हे पाहू शकता हे जे काय आपले वडवणी इथले रेल्वे स्टेशन आहे हे त्याच्या शेवटची अगदी एकदम डाव्या बाजूची लाईन आहे आणि ह्या लाईनची क्रॉसिंग इथं संपते. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे असं मित्रांनो हे रेल्वे थांबण्यासाठी इथं केलं असतं आणि इथं स्टॉप नाव असं मोठ्या अक्षरात येतं. मित्रांनो, हे कशासाठी असं तुम्ही म्हणत असाल तर जे काय आपले रेल्वेचे इंजिन आहे ते रेल्वेचे इंजिन इथं थांबलेलं असतं आणि याला कधी रेल्वेचे इंजिन बदलायचं असेल तर इथून रेल्वेचे इंजिन पुढे नेण्यात येतं आणि त्यानंतर रेल्वे लावून इथून समोरच्या बाजूला तुम्ही पाहू शकता इथून क्रॉसिंग होते. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही जी काही शेवटची लाईन आहे आपली त्या लाईनचं पूर्ण काम असं झालेलं आहे. फक्त इथं स्टॉप असं नाव यायचं बाकी राहिलं आहे आणि ह्या लाईनचं उर्वरित पूर्ण काम असं झालेलं आहे. तर माझ्या ह्या बाजूला तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने इकडचं काम चालू आहे. ही आपली जी काही सेंट्रल मधली रेल्वे लाईन आहे ही तुम्ही मित्रांनो ती तुम्ही पाहू शकता की अशा पद्धतीने आपली जी प्रमुख सेंट्रल लाईन आहे ही आहे ही आहे आणि त्यानंतर तिथं सेंट्रल लाईनची क्रॉसिंग आपल्या सेंट्रल लाईनची क्रॉसिंग होते. तर अशा पद्धतीने तुम्ही माझ्या समोरील बाजू पाहू शकता जे काय आपलं वडवणी रेल्वे स्टेशन आहे इलेक्ट्रिक विद्युत खांबचं काम आहे ते पूर्णपणे इथं झालेलं आहे, खांब रचलेलं आहे आणि आता फक्त विद्युत तारा किंवा ती आपली विद्युत वाहिनी आहे ती लावायची राहिलेली आहे. माझ्या पाठीमागे सुद्धा पाहू शकता मित्रांनो की बऱ्यापैकी इथं विद्युत धारा जे खांब आहे विद्युतचे ते लावण्यात आलेलं आहे, पण ते काम बाकी आहे. आणि माझ्या समोरील बाजू तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने अपडेट आहे आणि आपलं वडवणी रेल्वे स्टेशन खूप मोठ्या आकारात दिसत आहे. तर जाऊया अगदी जवळ. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता की अशा पद्धतीने एक ट्रॅक्टरला पाठीमागून टायली बांधली जाते आणि त्याच्या खाली जे काही चाक आहेत आपले रेग्युलर चाक काढून आपले रेल्वेचे चाक लावले जातात. अशा पद्धतीने हा जुगाड आहे मित्रांनो आणि जुनाच खूप जुनाच जुगाड आहे. तुम्ही इथं पाहू शकता की ह्या कंटेनरमध्ये तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने जी काही रेल्वेची खडी आहे ती भरून आणल्यात आणलेली आहे आणि जी इथं कमी आपली रेल्वे रूलला कमी पडते खडी तिथं ही खडी टाकण्याचं अद्याप असं काम चालू आहे. तुम्ही पाहू शकता की इथं दोन मोटर वगैरे लावलेले असतात आणि हे आपली खडीची जी काही ट्रॅक्टर आहे मित्रांनो ते ते येऊन लावून थांबलेलं आहे, कारण की खूप उशीर झाला आहे आणि असं जे काय आपले वर्कर आहेत, मजदूर आहेत किंवा जे लेबर आहे त्यांचं सुट्टी झालेलं आहे, त्यामुळे इथं असा अशा पद्धतीने आपलं ट्रॅक्टर लावून गेलेलं आहे आणि उर्वरित खडी हे उद्याच्याला आपल्या पुढे नेऊन टाकण्यात येत आहे. वगैरे ठेवायला इथं साहित्य ठेवायला सुद्धा इथं एक खोरे वगैरे ठेवायला सुद्धा इथं हे असतं, एक टूल बॉक्स असतो. आणि अशा पद्धतीने मित्रांनो ट्रॅक्टर आहे आणि ट्रॅक्टरला हे आणि ते रेल्वेचे चाक इथं बसवण्यात आलेले आहे. तर अशा पद्धतीने हे जुगाड आहे मित्रांनो एक छोटस की जे आपली खडी आहे मित्रांनो ती खडी खूप लांब रोख नेऊन टाकण्यासाठी असं एक जुगाड लावलेला आहे मित्रांनो, पाहू शकता. आणि माझ्या ह्या साईडला तुम्ही पाहू शकता इथं लगेच असे दोन खांब आहेत मित्रांनो विद्युतचे, इलेक्ट्रिकचे. तर इथं हे मेन असे खांब असणार आहेत मित्रांनो. ह्या साईडला अशी एक पूर्ण अशी पट्टी येणार आहे इलेक्ट्रिकची, जे असं वरून विद्युत वाहिनी येणार आहे. तर अशा पद्धतीने इथं खांब रचलेला आहे. तर आणखी थोडं पुढे जाऊया आणि जे काही जिन्याचं काम आहे वडवणी रेल्वे स्टेशनच्या ते थोडक्यात पाहण्याचा एक प्रयत्न. तर मित्रांनो तुम्ही माझ्या समोरल्या बाजूला पाहू शकता की समोरल्या बाजूस आपलं वडवणी इथलं रेल्वे स्टेशन आहे आणि पाट्या वगैरे देखील इथं लावलेल्या ते आहेत बघा मित्रांनो. तर जाऊया आपण अगदी जवळजवळ रेल्वे स्टेशनच्या आणि पाहूया तिथली सविस्तर अशी माहिती. माझ्या पाठीमागे पाहू शकताय की आपलं वडवणी रेल्वे स्टेशन जे काही पाटी आहे ते लावण्यात आलेले आहे. या बाजूला एक आणि त्या प्लॉट क्रमांक तिकडे त्या बाजूला तुम्ही पाहू शकता मित्रांनो, त्या बाजूला एक अशी आपल्या दोन ह्या साईडला दोन, पलीकडच्या बाजूला दोन, अशा एकूण चार अशा जे काही आपल्या वडवणी रेल्वे स्टेशनच्या पाट्या आहेत तर लावण्यात आलेलं आहे. आणि नाव वडवणी रेल्वे स्टेशनचं फक्त इथं वडवणी असं लिहिलेलं आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे प्लॉट क्रमांक दोन आहे आणि इथलं व्यवस्थित काम असं झालं आहे. तर हे थोडं इथं भर टाकायची, त्यानंतर इथं कॉन्क्रीट करायचे दोन काम इथं राहिलेलं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता की अशी इथं पाटी लावली आहे आणि त्याच्या बाजूला आपलं वडवणी रेल्वे स्टेशन आहे. तर आपण थोडं अगदी जाऊ आणि तिथली सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारे आपल्या वडवणी रेल्वे स्टेशन आहे आणि तुम्ही पाहू शकता की हे जिन्याचं काम अशा पूर्ण झालं नाही. जो काय आपला जिना आहे मित्रांनो प्लॉट क्रमांक एक आणि दोन वरती जाण्याचा तो आता पूर्ण नाही, त्याचं काम अगदी सविस्तर अशा पद्धतीने चालू आहे. आणि तुम्ही पाहू शकता की हे प्लॉट क्रमांक दोन आहे आणि त्या बाजूला आमच्या प्लॉट क्रमांक एक आहे. इथं फक्त भरीव असं काम केलेलं आहे. त्यानंतर इथं ह्याला भरून अगदी व्यवस्थित लेवल करून ह्यानंतर ह्याच्यामध्ये एक आपलं कॉन्क्रीट करण्याचं काम आहे ते टाकणार आहे. इथं जागोजागी खड्डे देखील इथं खणण्यात आले आहेत. जे काही आपले लाईटीचे खांब आहेत मित्रांनो ते खांब इथं टाकण्याचा आणखी इथं टाकलेलं नाही, तर इथं टाकणार आहे ते देखील काम एक एका हप्त्यामध्ये हे काम होणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो पाहू शकता की हे आहे आपले वडवणी रेल्वे स्टेशन. असा आपला वडवणी रेल्वे स्टेशनचा नजारा तुम्ही पाहू शकता काही कशा वडवणी रेल्वे स्टेशन दिसत आहे. तर ही होती मित्रांनो थोडं सविस्तर अशी थोडक्यात अशी माहिती आपल्या वडवणी रेल्वे स्टेशनची. तर आता इथून पुढे आपण जी काही आपले बीड परळी रेल्वे स्टेशन आहे किंवा नगर बीड परळी जो का आपला रेल्वे मार्ग आहे त्याची सविस्तर अशी माहिती डिटेल घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कंटिन्यू आवड असाच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा की आपल्याला पुढील व्हिडिओ कोणत्या रेल्वे स्टेशनचा हवा आहे. धन्यवाद.